ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय चाललं?
काही नाही, घरातलीच काम.
हा काय महिलांना काय कामाचं सारखं हे असतं ना.
हा हा.
आता काय काम सोडून काय शेतातलं काय चाललंय?
शेतात काय ना, हळदी काढणी चालू आहे.
हा.
शेतातलं आपलं रोजच नेहमी चालूच असतं शेतकऱ्याचं.
चालू असते ना.
हा.
हम्म. झालं का हळद काढून झाली?
नाही नाही, बाकी अजून.
ते रस्त्याने गाड्या येतात, आरडाओरडा झालाय, काय होते?
इलेक्शनचं वार आहे ना सध्या.
हा काय?
हा हा.
कोण उमेदवार आहे तुमच्या इकडे? चा- तास म्हणून?
आमच्या चासमधून तुलसीताई आहे, उषाताई कानडे आहे कळंब गटातून.
हम्म.
आणि त्या सीमाताई खिल्लारी आहे.
हा, आहे का काम त्यांची?
आहे ना.
लोक म्हणतात काहीच काम केलं नाही, तुम्ही म्हणता काम.
आता ते विरोधक ब- तसेच बोलणार. केलंय त्यांनी, भरपूर कामं केली.
हा ना? तुमच्या वाड्या वाजता रोड बीड वगैरे झाले का?
हा, झालेत ना.
झाले ना?
झालेत.
महिलांसाठी काय केलंय सांग ना काही.
हा, महिलांसाठी भरपूर कामं केली त्यांनी आता.
हा ना?
हा.
मग तुलसीताईनी म्हणा, समजा उषाताई कानडे पंचायत समितीमधून भरपूर योजना मिळाल्या का तुम्हाला काही?
हा, मिळाल्या.
मिळाल्या ना?
हा, भरपूर.
कधी तुलसीताई तुमच्या घरी वगैरे बा सचिन भाऊ?
हा हा, कार्यक्रमानिमित्त येणं राहतच, येतात बोलवले का. आपण आमंत्रण दिल्याशिवाय ते येणार ना.
हा.
आमंत्रण दिल्यावर येतात.
पण विकास झाला का त्यांच्या माध्यमातून?
हा, विकास झालाय. पहिलं काय होतं चास बाजूक रस्ते बिस्ते भरपूर काय काम त्यांनी भरपूर केलेली.
हा ना?
हा.
विरोधक म्हणतात त्यांनी कामच नाही केली.
केलं ते आता विरोधक विरोधक आहे म्हटलं ते उलटच बोलणार ना.
हा का? म्हणून
त्यामुळे त्यांनी बी केलं ते त्यांच्या म्हणजे पहिलं काय होतं चास बाजूक रस्ता, इकडे कडेवाडी क शेंद्रवाड्याचा रस्ता नव्हता, चास क ते हेमंत बारवे मार्टच्या तिडला रस्ता त्यांनीच केले भरपूर.
शाळेची कामं वगैरे मग भरपूर.
हा, शाळेची केली, पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
हा ना? म्हणजे म्हणजे विरोधक बोलतात हे खोटे का सर?
शाळेची केलेली आहे मुल. हा, मग आता विरोधक आहे म्हटलं ते खोटंच बोलणार ना. आता ते प्रत्येकाला मत पाहिजे म्हटलं ते आपलं चढून ओढून सांगणार. पण केला ते तुलसीताईंनी आता मागच्या पंचवार्षिक मध्ये होत्या, भरपूर अशी कामं केली.
त्यांच्या दिशेने काय माहिती का?
हा, त्यांची निशाणी घड्याळ आहे.
घड्याळ आहे काय?
हा.
मग त्यांना निवडून द्यायचं ठरलंय का?
हा, मग आता देणारच. त्यांनी कामं केल्यात म्हटलं त्यांना निवडून दिलंच पाहिजे ना.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.